नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त असा गरमागरम मुळ्याचा पराठा बनवतोय. थंडीचे दिवस आहेत, थंडीच्या दिवसामध्ये असं गरमागरम काहीतरी खायला मस्त मिळाल्यावर आपल्यालाही ते छान वाटतं आणि बनवायलाही सोपं जातं. यासोबत कुठलीही चटणी किंवा भाजी नाही बनवली तरीही चालतं, कारण हा जो पराठा आहे तो स्वतःच खूप छान बनतो, त्यासाठी हा बनवायला सोपा आहे आणि आपलं कामही पटकन आवरतं. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर मुळ्याचा पराठा बनवतोय, त्यासाठी इथं मी एक मुळा जो आहे तो स्वच्छ धुवून आणि त्याच्यावरची थोडी थोडी साल काढून घेतलेली आहे. बटाट्याची साल काढायचं जे असतं आपलं, त्यांनी त्याची थोडी थोडी साल काढली, पूर्ण काढलेली नाही. यासोबत थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि मुळ्याची जी कवळी कवळी पानं असतात ती घेतलेली आहेत. ही पानं फेकून न देण्यापेक्षा याचाही आपल्याला पराठ्यामध्ये वापर करायचा आहे. आणि तुमच्या आवडीनुसार इथं हिरवी मिरची घ्या, तुम्हाला किती आवडेल ती. तर आता सर्वप्रथम आपल्याला हा जो मुळा आहे तो किसून घ्यायचा आहे. यासोबतच ही जी पानं आहेत ती आणि मिरची जी आहे ती आपल्याला बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. तर आपण सुरुवातीला हा जो मुळा आहे तो किसूयात. त्यासाठी इथं किसणीची जी मीडियम साईड असते, ही मोठी साईड आहे आणि ही मीडियम साईड आहे. तर मीडियम साईडनी या मुळ्याला आपल्याला पूर्ण छान असं किसून घ्यायचं आहे. म्हणजे एकसारखा आपला जो मुळा आहे तो छान असं किसून होतो आणि आपलं सारणही मग एकसारखं तयार होतं. तर इथं मुळा जो आहे तो छान पांढरा शुभ्र असा किसून तयार झालेला आहे. तर आता काय करायचं आहे, याच्यातलं जे पाणी असतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपला पराठा जो आहे तो फुटत नाही. तर इथे मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे, त्यामध्ये हा जो मुळ्याचा किस आहे तो संपूर्ण घालून घ्यायचा आहे आणि याला आपल्याला क कपड्याच्या मदतीने पिळून घ्यायचं आहे. तर याचं असं एक गाठोडं बांधल्यासारखं करायचं आहे आणि याला आपल्याला छान असं दाबून पिळून घ्यायचं आहे. तर त्यामुळे काय होतं, याच्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते सर्व निघून जातं आणि आपलं सारण छान मोकळं सुटसुटीत होतं. तर पाहू शकता भरपूर असं पाणी या मुळ्यामधून निघतं, म्हणून मुळा जो आहे तो खाण्यासाठी चांगला असतो, कारण पाण्याचं प्रमाण यामध्ये जास्त असतं. तर कशा पद्धतीनेही मुळा जो आहे तो पोटात गेला पाहिजे, त्यासाठी अशा पद्धतीने आपण पराठा बनवूनही खाऊ शकतो. असा मुळा खाताना थोडासा कडवट लागतो, त्यामुळे अशा प्रकारचा पराठा बनवल्यामुळे मुळ्याचा जो कडवटपणा आहे तोही निघून जातो आणि शेव मुळाही आपल्या पोटामध्ये जातो. त्यासाठी अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने आपण मुळ्याचा वापर जो आहे तो केला पाहिजे. तर इथं पाहू शकता पूर्ण पाण्याचं जेवढं निघेल तेवढं पूर्ण ताकद लावून हे दाबून काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं सारण जे आहे ते पाणी पाणी होत नाही. तर एवढं पाणी मुळ्यामध्ये निघलेलं आहे, ते मी एका वाटीमध्ये काढून ठेवले. आता याच भांड्यामध्ये आपल्याला मुळ्याच्या पराठ्याचं जे पीठ असतं ते मळून घ्यायचं आहे. तर इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही गव्हाचं पीठ घ्या. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि जी मुळ्याची पानं होती ती मी पाहू शकता इथं बारीक चिरून घेतलेली आहेत, ती घातलेली आहे. त्यामध्ये मुळ्याच्या पानाचा जो वापर आहे तो आपल्याला अशा पद्धतीने या गव्हाच्या पिठामध्येच करायचा आहे. आणि सोबतच थोडंसं मी इथं तेल घातले, म्हणजे जो पराठ्याचं जे कवच असतं, कणिक असते, ते आपली छान खुसखुशीत अशी तयार होते. तर त्यासाठी इथं सुरुवातीला या पानावरती हे जे पीठ आहे ते छान असं तेल आणि पीठ पूर्ण चोळून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं हे होतं. आणि हे जे पाणी आहे मुळ्याचं आपण काढलेलं ते घालून घ्यायचं आहे आणि नंतर मग वरून आपलं साधं पाणी घालून मग आवश्यकतेनुसार वरून साधं पाणी वापरायचं आहे आणि मग हे पीठ जे आहे ते मऊसर असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट मळायचं नाही आहे, पराठ्याचं पीठ जे आहे ते मऊसर मळायचं असतं. आता पीठ मळून बाजूला ठेवून द्यायचं आहे पाच ते दहा मिनिटासाठी. आता आपल्याला जे सारण आहे ते बनवायचं आहे, त्यासाठी इथं मी खलबत्त्यामध्ये एक चमचाभर धने आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. हे आपल्याला जाडसर हलकंसं कुटून घ्यायचं आहे, म्हणजे याचे जे फ्लेवर आहेत ते छान असे रिलीज होतात. तर इथं जो मुळ्याचा किस आहे तो मी घेतलेला आहे. तर याला हाताने सुरुवातीला अशा प्रकारे सुट्टं सुट्टं करून घ्यायचे. आपण त्याला खूप दाबून दाबून पाणी काढलं होतं म्हणून तो एकमेकाला चिटकून बसतो. मग सुरुवातीला तो हाताने असा सुट्टा करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला जे बाकीचं साहित्य आहे ते घालून घ्यायचं आहे. तर जे आपलं आलं होतं ते आपल्याला सुरुवातीला यामध्ये किसून घालायचं आहे. आपण आलं अगोदरच किसलं नाही कारण त्याच्यातला हे रस पूर्ण निघून गेला असता म्हणून. तर अशा प्रकारे सारणामध्ये आल्याची चव छान येते म्हणून आलं जे आहे ते नंतर किसायचं आहे. तर आलं किसून झालेलं आहे. यामध्ये आता जे आपण खलबत्त्यामध्ये आता वाटलं होतं ते घालायचं आहे, धने आणि ओवा, सोबतच हिरवी मिरची आहे ही बारीक चिरून घेतलेली आहे मी, त्यामध्ये सारणामध्ये घालायचे ही, सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला रंग छान येण्यासाठी थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. तर लाल तिखट हे हिरव्या मिरचीच्या आणि तुमच्या आवडीच्या प्रमाणावर घालायचं आहे यामध्ये. सोबतच थोडीशी कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली. आणि या हा जो पराठा आहे, हे जे सारण आहे ते आपल्या फाटू नये पराठ्यानंतर, त्यासाठी इथे मी डाळव्याचं पीठ घातलेलं आहे. डाळवं म्हणजे जे आपण चिवड्यामध्ये किंवा चटणीला वापरतो ते डाळवं असतं, ते मिक्सरमधून वाटून घ्यायचे आणि मग त्याचं पीठ थोडंसं चमचाभर घालायचं इथं, म्हणजे याच्यातलं जे आणखीन काय पाणी राहिलेलं असेल ते या पिठाला लागतं आणि मग आपला पराठा जो आहे तो फुटत नाही. तर अशा प्रकारे छोटे छोटे टिप्स वापरून आपला पराठा जो आहे तो आपण छान असा बनवू शकतो. आणि हे छान असं एकजीव मिक्स करून घ्यायचे. तर आता सारण आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता पुढची स्टेप आपल्याला करायची आहे, तर ती म्हणजे आता पराठा लाटायला सुरुवात करायची. तर जे पीठ आहे तेही आपलं पाच मिनिट छान मुरलेलं आहे. तर एक वेळेला तेलाचा हात घेऊन पिठाला अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे, म्हणजे छान लवचिकपणा आपल्या पिठामध्ये येतो. तर हे पीठ मळून झाल्याच्या नंतर याचे आपल्याला आता गोळे बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे पराठे किती होतील याचा आपल्याला अंदाज येतो. त्यासाठी अशा पद्धतीने गोळे बनवून ठेवा किंवा मग तुम्ही लाटता लाटता एक एक गोळाही बनवू शकता. पण सुरुवातीला अशा प्रकारे गोळे बनवल्यामुळे आपल्याला अंदाज येतो पिठाचा, किती पीठ आहे, किती सारण आहे, मग किती भरलं पाहिजे. त्यामुळे मी इथं जे गोळे आहेत ते बनवून घेतलेले आहेत. तर एक एक गोळा घेऊन अशा प्रकारे हातावर मऊ करून तो गोल गोल करून घ्यायचा आहे, म्हणजे छान असं आपल्याला आता यापासून पराठे लाटायला सुरुवात करायची. तर सुरुवातीला सुक्या पिठामध्ये हा जो पिठाचा गोळा आहे तो बुडवून घ्यायचा आहे आणि हाताने अशा प्रकारे याला वाटीचा आकार द्यायचा आहे. असं जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही लाटूनही याला घेऊ शकता. सोबतच जेवढं बसेल तेवढे यामध्ये सारण घालून घ्यायचे आणि हलक्या हाताने हे बंद करून घ्यायचे. तर मुळ्याच्या सारणामध्ये तुम्ही थोडंसं लिंबूही पिळू शकता, म्हणजे त्याचा जो कडवटपणा आहे तो आणखीन थोडासा कमी होतो आणि छान असं चटपटीत असं जे सारण आहे ते तयार होतं. पण मी इथं लिंबू घातलेलं नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल चटपटीत असं आंबट सारण तर तुम्ही थोडंसं लिंबूही पिळू शकता. तर इथं पिठामध्ये सारण भरून छान असा आपला जो उंडा आहे तो तयार आहे. एक वेळेला सुक्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटताना कधीही एकदम हलक्या हाताने लाटायचा म्हणजे तो फुटत नाही आणि हलकासा जाडसर ठेवायचा म्हणजे तो छान असा खुसखुशीत आणि भाजतानाही छान असा तो कुरकुरीत भाजला जातो. खूप पातळ लाटल्यामुळे पराठा फुटतोही, मग सारण बाहेर निघतं, त्यामुळे आपला पराठा छान असा भाजला जात नाही. म्हणून कधीही हलकासा जाड ठेवायचा आणि लाटते वेळेलाही हलक्या हाताने तो लाटून घ्यायचा. तर इथं पाहू शकता छान असा पराठा जो आहे तो लाटून झालेला आहे. कुठे जाड कुठे पातळ अशा प्रकारे ठेवायचा नाही, हाताने चेक करायचा आहे आणि छान असा मग एकसारखा पराठा जो आहे तो लाटून घ्यायचा आहे, म्हणजे सारणही सगळीकडे एकसारखं असं पसरलं जातं. तर आता तवा गरम झालेला आहे, तव्यावरती पराठा जो आहे तो घालून घेतलेला आहे. पहिल्या बाजूने छान असा भाजल्याच्या नंतर त्याला हलके हलके बबल यायला लागले की मग नंतर तो आपल्याला पलटून घ्यायचा आहे, म्हणजे एका साईडने तो सुरुवातीला चांगला भाजला जातो आणि मग पलटल्याच्या नंतर दुसऱ्या बाजूनेही थोडा वेळ लागतो भाजण्यासाठी, म्हणून दुसऱ्या बाजूने छान असा भाजू द्यायचा आहे. तर पाहू शकता छान असा दोन्ही बाजूनी पराठा जो आहे तो अलटून पालटून पलटून घ्यायचा आहे आणि मग तुमच्या आवडीनुसार याला बटर, घी किंवा तेल तुम्ही तुम्हाला जे काही आवडत असेल ते तुम्ही लावून घ्यायचे. इथं मी तेलच लावलेलं आहे, तर सर्व पराठ्यावरती तेल जे आहे ते छान पसरवून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजू जी आहे ती छान अशी कुरकुरीत होते आणि सर्व बाजूनी पराठा जो आहे तो आपला खमंग असा भाजला जातो. तर उलटण्याच्या मदतीने असं दाबून दाबून छान सगळीकडून मस्त असा खमंग असा पराठा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे मस्त कुरकुरीत आपला पराठा जो आहे तो तयार होतो. पाहू शकता छान मस्त सर्व बाजूनी मस्त असा भाजलेला आहे. अशाच प्रकारे सर्व पराठे जे आहेत ते आपल्याला बनवून घ्यायचे आहेत आणि गरमागरम छान असे सर्व करायचे आहेत. तर मी सुरुवातीला म्हणल्यासारखं आपण यामध्ये सर्व असं मसाले घातलेले आहेत, त्यामुळे यासोबत भाजी वगैरे काही खाण्याची गरज नाही. तुम्ही हे टिफिनमध्येही बनवून देऊ शकता मुलांना किंवा मोठ्या माणसांना, त्यांनाही तुम्ही हे टिफिनमध्ये देऊ शकता. मुलं जर आवडीनं खात असतील तर मुलांना नक्की द्या आणि मोठ्या माणसांनाही दिलं तरीही चालतं. म्हणजे आपलं भाजीचं जे टेन्शन असतं दररोजचं, टिफिनला भाजी काय करायची हेही आपलं मिटतं. तर मी इथं छान असं घरचं आमचं लोणचं घेतलेलं आहे, सोबत खाण्यासाठी खूप मस्त दोन्हीचं कॉम्बिनेशन लागतं. किंवा मग तुम्ही टोमॅटो केचप किंवा आपली जी हिरवी चटणी असते त्यासोबतही हे तुम्ही खाऊ शकता, किंवा असंच फक्त लोणच्यासोबत किंवा असाच खायलाही खूप छान लागतो. तर इथं पराठा बनवून तयार आहे, रेसिपी आपली पूर्ण बनवून तयार आहे. कशी वाटली कमेंट नक्की करा, आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यासोबतच माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडतात का नाही हेही मला तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे तुमच्या कमेंटद्वारे तुमचं जे मत असतं ते माझ्यापर्यंत पोहोचतं. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.